नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. मी आता चालले शेतावर. आमचे भाऊ आत्ता करवंद काढतात. ते रस्त्यात गाडी थांबवली, आता करवंद काढतात. थांबा, तुम्हाला दाखवते करवंद. थोडी जरी
हो, मिळाली मिळाली.
आहेत काय बऱ्यापैकी. ऊन पण कसला तापलाय बघा. बघू द्या, दाखवा. अरे वा, रानमेवा मस्त.
काली मैना, काली मैना.
तर मस्त खाणार मी घरी शेतावर गेली की. आता नदीला कसा पाणी आलंय भरपूर. आता दुसऱ्या रस्त्याने जायला लागते. तरी खूप कमी पाणी आहे अद्याप, पाणी यायला टाईम लागेल. पाऊस हवा तसा पडला नाही ना, त्याच्यामुळे पाणी कमी आहे नदीला. पण ह्याच्यावरून, ह्या बंधाऱ्यावरून जायला लागतं चालत चालत. केव्हा केव्हा एवढा पाणी असतं तर गुडघ्याच्या वर जायचे वांदे होतात. आता कमी आहे पाणी बघा, हवं तसं पाणी झालं नाही अद्याप. तर मंडळी, ही बघा, ही भाजी मी इथे भाज्यांचा बी टाकलेला, जागा भाजून त्याच्यात टाकलेला बी पेरलेला, तो उगवलाय. ते जास्तच घट्ट झालाय. ह्याच्यातून आत्ता थोडे मोठे झाल्यानंतर थोडे थोडे त्याच्यातून भाजी काढून घेईल आणि मग ते पातळ करेल, मग ते मोठे होतात चांगले. पण थोडा घट्ट झालाय, थोडा म्हणजे जास्तच घट्ट झालं तसं. तुम्ही असाल थोडा घट्ट म्हणते मी बोलते, पण ते जास्त घट्ट झाले बघा. तर ती थोडी भाजी मोठी झाल्यानंतर भाजी करायला मी ह्याच्यातून नेईल काही उपटून आणि बाकीचे असे पातळ करून ठेवलंच, मग ते नंतर मोठे मोठे होतात आणि मग ते मस्तपैकी भाजीत टाकायला मिळतात. इथे शेतावर अननसाची झाडं आहेत, त्याला बघा कसे अननस लागलेत. हा इथे चार, हे तीन, तो एक चार. हे बघा, काही लहान आहेत, काही मोठे आहेत, बरीच आहेत बघा झाडं कशी. आहेत ना. अननसाची लागवड मी ही आधीपासूनच केलेली आहे. ते कसे आता येतात, काहींना लवकर येतात, काहींना उशिरा येतात अननस. पूर्ण तिथपर्यंत आहे बघा.
मग अननसाची लागवड केली, तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये सांगा. म्हणून ह्या कशाच्या बिया शेंगा आहेत त्याला, हे बघा हे बी, त्याला आता बीला झाड असं उगवलं आहे. ही आहे पळसाची शेंग आणि त्याला हे ह्या बीला रोप उगवले बघा. बऱ्याच आहे तिथे पडलेला, एक इथे पडले, इथे एक पडले. आमची मंडळी इकडे काम करतात, झाडांना भर घ्यायचे. काय बाय, काय करण्यास? हो का बा? व बाबा काय करतोस?
काय नाही,
काय नाही करस?
काय नाही, आपलं पाला बघतो, पाला
मग नाचतोस? पाला
याला नको ठेवल्या ना.
हो शेवळा ना भेटलीत का शेवळा?
तरी एकटीने खालीस ना
कोणी मला एकटीला खायलाच नाही दिली कोणी.
तरी एवढी घेतली होती जरा.
नाही ती भेटलीच नाही, ती पाहुणी गेली शेवला. झाड ह्या पळसाच्या झाडाच्या पानापासून पत्रावळ्या तयार केल्या जातात. बरेच अशी झाडं उगवलीत इथे. हा बघा, हा एक इथे उगवलेला आहे. जिथे जिथे बी पडतो तिथे तिथे ही झाडं उगवतात.